छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहिमेला चोवीस पासून प्रारंभ. येथील एन सी सी गट मुख्यालय कोल्हापूर यांच्यामार्फत प्रतिवर्षाप्रमाणे चोवीस ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत विशाळगड ते पन्हाळा या ऐतिहासिक मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहीम राबवण्यात येणार. तथापि चार डिसेंबरपर्यंत हा कॅम्प असल्याची माहिती ब्रिगेडियर आर के पैठणकर यांनी दिली. या मोहिमेत बारा राज्यातील एन सी सीचे विद्यार्थी सहभागी होणार असून त्यांच्या चार तुकड्या असणार आहेत. त्यातील एक तुकडी मुलींची तर तीन तुकड्या मुलांच्या राहणार आहेत. प्रत्येक तुकडीत दोनशे साठ विद्यार्थी सहभागी असणार आहेत. या मोहिमेचा कालावधी सात दिवसांचा राहणार असून सहभागी विद्यार्थ्यांना इतिहासापासून प्रेरणा मिळावी, तो कालखंड अनुभवता यावा, राष्ट्रप्रेम जागृत व्हावे, तत्कालीन कालखंडात सैन्यदलाला कोणत्या अडचणी आल्या याची माहिती एन सी सीच्या विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने ही मोहीम आखण्यात आली आहे. या मोहिमेला अतिरिक्त महासंचालक, महाराष्ट्र संचालनालय, राष्ट्रीय cadet core N C C अर्थात A D G major general Vivek Tyagi तर मुलींच्या तुकडीला खासदार शाहू महाराज छत्रपती हे हिरवा झेंडा दाखवणार आहेत. चार दिवस चालणाऱ्या या मोहिमेमुळे राज्यातील विविध सहभागी एन सी सी विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या संस्कृती तसेच ऐतिहासिक कालखंडाची ओळख निर्माण होण्यास निश्चित मदत होईल असा विश्वास ही श्री पैठणकर यांनी व्यक्त केला. यावेळी colonel deputy Anup Ramachandran, lieutenant colonel Dhanaji Desai आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी brigadier Paithankar, group commander N C C group Kolhapur. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चोवीस तारखेपासून शिवाजी ट्रेक ट्रेल हे सुरू करतोय. ही ट्रेक जी आहे ती चार ग्रुप्समध्ये कंडक्ट होणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस असे चार दिवशी चार दोनशे साठ मुलांच्या बॅचेस इथून जाणार, जे सात दिवस त्या मार्गावर जाणार जिथून श्री छत्रपती शिवाजी पन्हाळ्याहून विशालगडला पोहोचले होते आणि त्या रस्त्यावर त्यांना हिस्टॉरिक माहिती दिली जाणार, ज्याप्रमाणे ही बॅटल लढली गेली, काय काय ह्याच्यात झालं, त्या सगळ्या गोष्टींची त्यांना इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ह्या ट्रेकमध्ये जवळजवळ बारा राज्याचे कॅडेट्स पार्टिसिपेट करतील. ते सात डिरेक्टरेट्स मधून, एनसीसी डिरेक्टरेट्स मधून येतील आणि पहिल्या तीन बॅचेस ज्या आहेत त्या मुलांच्या असणार आहेत आणि त्यानंतर शेवटची बॅच जी सत्तावीस तारखेला इथून डिस्पॅच होईल ती मुलींची असणार आहे. या सात दिवसांच्या ट्रेकमध्ये त्यांना फक्त महाराष्ट्राचा इतिहास, छत्रपती शिवाजींचं हिस्ट्री आणि इथल्या फ्लोरा फाउनाची पण माहिती दिली जाईल.
आणि त्याबरोबरच त्यांना एक स्पिरिट ऑफ ऍडव्हेंचर बद्दल सुद्धा अ, अवगत केलं जाईल. त्यांना अ, एक खडतर ह्याच्यात त्यावेळेस कसे लोक राहायचे, कशी युद्ध जिंकली गेली ह्याबद्दल त्यांना थोडीशी माहिती दिली जाईल. आणि अ, ह्यासाठी आपले ब- महाराष्ट्र डायरेक्टरेटचे जे ऍडिशनल डायरेक्टरेट जनरल अ, त्यागी आहेत, ते पहिल्या बॅचला फ्लॅग ऑफ करणार आहेत आणि अ, आम्ही महाराज अ, शाहू महाराजांना मुलींच्या बॅचला फ्लॅग ऑफ करायला इन्व्हाइट केलेलं आहे.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.